सोलापूर लोकसभेसाठी भारतीय जनता पक्षाकडून माळशिरस तालुक्याचे आमदार ram satpute यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. ram satpute यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर काँग्रेसच्या उमेदवार आमदार प्रणिती शिंदे यांनी पत्र लिहित उमेदवार इथला असो किंवा बाहेरचा असा टोला लगावत ram satpute यांचे स्वागत केले होते. त्यांच्या या टीकेला आता ram satpute यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले आहे. आमदार प्रणिती शिंदेजी, जय श्रीराम. मी दोन हजार एकोणीस पासून सोलापूर जिल्ह्यातील माळशिरस विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतोय. मी आमदार झाल्यापासून ते आजतोवर मी माझ्या मतदारसंघातील जनतेच्या आणि त्या योग्य सोलापूर जिल्ह्यातील जनतेच्या सेवेत माझ्या परीने प्रामाणिकपणे होईल तेवढी विकासकामे करण्याचा प्रयत्न केला आहे. मी ज्या भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे तिथे आम्ही समाजाला एक संध ठेवण्यासाठी माननीय नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास, सबका प्रयास या मंत्राला सार्थ ठरवत समाजातील शेवटच्या घटकाच्या कल्याणासाठी झटत आहोत. समाजात धर्म जातीपातीत फूट पाडून कोणी एवढं वर्ष राजकारण केले हे सोलापूरच्याच नव्हे तर पूर्ण देशाच्या जनतेने आता चांगलंच ओळखलं आहे, असा टोला ram satpute यांनी लगावला. तसेच राजकारणाची कुठलीही पार्श्वभूमी नसलेल्या एका ऊसतोड कामगाराच्या कुटुंबात जन्मलेल्या माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्यावर भारतीय जनता पार्टीने जो विश्वास दाखवलाय त्याला सोलापूरचा सर्वांगीण विकास करून सार्थ ठरवण्यासाठी मी नक्कीच प्रयत्नशील राहीन, असंही ram satpute यांनी या पत्रामध्ये म्हटलं आहे.